भारत गॅस एजन्सीबद्दल काय आहे नेमकं त्या पुढे बघत राहा. व्हिडिओ खूप मजेशीर आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल. मला सांगताना खूप आनंद होत आहे की आत्ता आम्ही भारत गॅस एजन्सीमध्ये आलो आहे आणि इथे एक प्रोसेस आम्ही करत आहोत. माझे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही इथे दिलेले आहेत, माझ्या सिग्नेचर होत आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही भारत गॅस एजन्सीमध्ये माझं जे गॅस सिलेंडरचं जे काय कार्ड असतं तर ते माझ्या नावावर आम्ही करून घेत आहोत. माझ्या वहिनी नंदा विनोद उबाळे यांच्याकडनं मला एक खूप छानसं गिफ्ट मिळालेलं आहे आणि त्या गिफ्टची ही सुरुवात आहे. माझा लीगली प्रोसेस होऊन हे जे सिलेंडर आहे ते सुद्धा मला मिळणार आहे.
सगळं टाकू का पूर्ण डेट ऑफ बर्थ वगैरे?
माझ्या लग्नाचं खूप छान असं अप्रतिम गिफ्ट वहिनीने मला दिलेलं आहे. आणि माझ्या अशा आयुष्यातल्या छोट्या मोठ्या मजेशीर गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करतेच माझ्या ब्लॉग्समध्ये. बऱ्याच दिवसानंतर मी हा ब्लॉग टाकलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर विनंती करते की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.
काय शेवट मॅडम.
हम्म. छान आहे.
आणि सगळी ठेवून द्या एकदा.
याची काय
ते सोळा गेज पत्र्यामध्ये आहे. पत्र्याचा गेज कमी म्हणजे पत्र्याची क्वालिटी वाढते असं. स्टेनलेस स्टील आहे, एम एस कुठंच येणार नाही.
एवढा काय छान. चांगलं.
बघू इथे कसं.
हा? प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा जो इम्पॉर्टंट पार्ट असतो तो असतो की त्याचा लग्न समारंभ, आणि याच्यामध्ये सगळे नातेवाईक, परिवार सगळेजण एकत्र येतात. आणि आज माझ्या वहिनीकडून मला अ, ही एक खूप छान अ, भेटवस्तू मिळालेली आहे. हा गॅस आहे आणि विशेष म्हणजे वहिनीनं फक्त गॅसच नाही दिला तर तो माझ्या नावावर पण करून दिला. आम्ही जा- इथे भारत गॅस एजन्सीमध्ये जाऊन त्याची पूर्ण नाव नोंदणी करून सगळ्या गोष्टी प्रॉपरली केलेल्या आहेत. म्हणजे अ, परिवार एक अशी गोष्ट असते, एक फॅमिली एक अशी गोष्ट असते की प्रत्येक गोष्टीची काळजी आपण घेतो आणि त्यातही आपल्या आवडीनिवडी जपणं हे खूप महत्वाचं असतं. तर अ, अ, नंदा वहिनी आणि अ, त्यांच्या पूर्ण परिवाराकडून मला हे एक खूप छान लग्नासाठी गिफ्ट आलंय. सो सगळ्यांचे thank you so much. माझा परिवार माझ्यासाठी सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन सगळ्या गोष्टी माझ्या आवडीनुसार घेत आहेत, याचा मला खूप जास्त आनंद होत आहे. So thank you so much so Sony वहिनी आणि धन्यवाद. Thank you.